यानंतर बुलेटिनमध्ये पुढची महत्त्वाची बातमी आपण बघतोय. बातमी राजकीय वर्तुळातली आहे. Raj thackreay यांनी व्यभिचाराचं स्टँडर्ड बदललंय का असा थेट सवाल सुषमा अंधारे यांनी उपस्थित केलाय. विधानसभेत कुठलीही नोटीस येऊ नये म्हणून पाठिंबा दिलाय असं देखील अंधारे म्हणाले. सुधीर मुनगंटीवार यांच्यावर सुषमा अंधारे यांनी हा निशाणा साधलाय. मुनगंटीवारांच्या वक्तव्यातून भाजपची संस्कृती दिसली असंही अंधारे म्हणाले.
आपल्यासोबत बोलण्यासाठी शिवसेनेचा फायर ब्रँड नेते आहे सुषमा अंधारे. ताई, काय सांगाल, Raj thackreay यांनी मोदी सरकारला बिनशर्त पाठिंबा दिला आहे, काय आहे तुमची पहिली प्रतिक्रिया ताई?
त्यांनी कुणाला पाठिंबा द्यावा कुणाला नाही द्यावा हा त्यांचा अत्यंत व्यक्तिगत प्रश्न आहे. मला वाटतं की त्याच्यात आपण काही कमेंट करण्याचे कारण नाही आहे. फक्त एक नक्की आहे की त्यांनी जे फार मोठं एक काय म्हणतात एक बोल्ड स्टेटमेंट केलं की राजकीय व्याभिचाराला समर्थन द्यायचं नाहीये. मग जे काही झालं वाया सुरत गुवाहाटी तो काय होता? तो व्या राजकीय व्याभिचार नाही तर अजून काय होतं? मग व्याभिचाराचं स्टँडर्ड त्यांनी बदललं आहे का? पावित्र्याच्या व्याख्या बदलल्या आहेत का? एवढाच खरं तर प्रश्न आहे. बाकी त्यांनी पाठिंबा दिला काय न दिला काय याने आम्हाला काही फरक पडत नाही.
मनसैनिकांनी विधानसभेच्या कामाला लागा असं सुद्धा सूचक वक्तव्य त्यांनी केलं आहे, याबद्दल तुम्ही काय पाहता, कशा प्रकारे त्यांच्या वक्तव्याकडे पाहता? ही समोर लोकसभेला पाठिंबा तर विधानसभेला काही वेगळी रणनीती असू शकते असं तुम्हाला वाटते?
आपण अपेक्षा करूया की विधानसभेच्या वेळेला त्यांना कुठली नोटीस येऊ नये आणि खरंच त्या बिचाऱ्या सगळ्या कार्यकर्त्यांना तयारी करण्याची संधी मिळावी. कुठल्याही पक्षाला निवडणुका लढायला मिळणं हे सुद्धा एक मोठी संधी असते. त्यामुळे या सगळ्या जे शिवसैन मनसैनिक आहेत जे खूप दिवसांपासून बिचारे तयारी करतात, एक उर्मी असते, त्यांना किमान पुढच्या वेळेला तरी दुसऱ्या कुणाच्या पालखीचे भोई होण्यापेक्षा स्वतःची निवडणूक लढण्याची त्यांना संधी मिळावी अशी आपण अपेक्षा व्यक्त करूया.
विदर्भामध्ये मोदी आले होते आणि मोदींची पहिली विदर्भातील प्रचारसभा होती. चंद्रपुरामध्ये सुधीर मुनगंटीवार यांच्या यांनी मोदींच्या सभेमध्ये वक्तव्य काँग्रेसच्या महिलांबद्दल केलं, त्याबद्दल तुम्हाला काय वाटते, काय त्यांच्यावर तुमची प्रतिक्रिया?
नाही, मला असं वाटतं की याच्यामध्ये मुनगंटीवारांची फार काही चूक नाही. उलट मुनगंटीवार जे बोलले तो भाजपचा डी एन ए आहे. भाजपची जी एकूण राजकीय संस्कृती आहे ती राजकीय संस्कृती फक्त सुधीर भाऊंच्या बोलण्यातनं बाहेर पडली. ती भाषा ना आम्ही वापरू शकतो, ना त्याचा पुनरुच्चार करू शकतो, ना त्यावर काही बोलू शकतो. आम्ही एवढंच सांगू शकतो की भाजपने त्यांची संस्कृती आणि त्यांचे संस्कार या निमित्ताने महाराष्ट्राला पुन्हा एकदा दाखवले.
ताई, एक शेवटला प्रश्न, तुम्ही एक फेसबुक पोस्ट केली आहे, त्यामध्ये तुम्ही म्हटलं आहे की मन नाही त्यात मी नाही खात, मन मात्र त्यात, काय सांगाल त्याबद्दल?
मन माझं त्यात मी नाही खात ही ना आमच्या गावाकडे एक म्हण आहे की एखाद्या बाईला खूप खावंसं वाटतं पण मुळात तिला खायला मिळत नाही. मग मग कसं सांगायचं की मला खायचं होतं, इच्छा होती, मला मिळालं नाही, मग कसं सांगायचं? तर ती बाई मग अशी सांगत असते की मन माझं त्यात, मी नाही खात. का नाही खात? गुळ नाही त्यात. तर असं काही आहे.